हॅलो स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बारावी इकॉनॉमिक्स या सब्जेक्टचा अभ्यास करणार आहोत आणि जो आपण मराठी मीडियममध्ये या ठिकाणी पाहू. आता सर्वांना माहिती आहे की जवळपास तुमचे कॉलेजेस वगैरे चालू होऊन बरेच दिवस झालेले आहेत, त्यामुळे मॅक्झिमम सिलेबस बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती असेल आणि त्यामुळे आपण थोडंसं स्पीडनं या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि वन बाय वन आता एका एका या लाईव्ह क्लासच्या माध्यमातून आपण संपूर्ण इकॉनॉमिक्सचा सिलेबस या ठिकाणी समजून घेणार आहोत. सो ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्या त्यांना आपल्या या व्हिडिओची किंवा या लाईव्ह क्लासची जे लिंक आहे ते शेअर करा, जेणेकरून त्यांना पण थोडीशी हेल्प या व्हिडिओच्या माध्यमातून होईल. Okay, so one by one आपण या ठिकाणी आता इकॉनॉमिक्स समजून घेऊया, अर्थशास्त्र समजून घेऊया. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती असेल, कारण की ऑलमोस्ट आपण आठवी नववी दहावीमध्ये अकरावीमध्ये पण इकॉनॉमिक्स या ठिकाणी शिकलेलो आहे. ओके, सो अर्थशास्त्र नॉर्मली सुरुवात करू आपण अर्थशास्त्र या शब्दापासून. तर अर्थशास्त्र नॉर्मली आपण कशाले म्हणतो? इकॉनॉमिक्स ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. अर्थशास्त्र म्हणजे अर्थाचं शास्त्र, म्हणजे पैशांचं शास्त्र. आपल्या भाषेमध्ये जर समजा एखाद्यानं आपल्याला विचारलं की सांगा अर्थशास्त्राचा अर्थ काय, तर आपण काय सांगू, पैशांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र, बरोबर ना? म्हणजेच काय, नॉर्मली अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास होत असते? पैशांचा. हा एकदम छोटासा अर्थ त्याचा आहे, परंतु नॉर्मली फक्त पैशांचाच अभ्यास नाही करत अर्थशास्त्र, तर अर्थशास्त्रामध्ये पैशाशी संबंधित ज्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्यांचा संबंध, ज्या घटकांचा संबंध पैशाशी येते, त्या संपूर्ण घटकांचा अभ्यास म्हणजे अर्थशास्त्र. उदाहरणार्थ मागणी, पुरवठा, किंमत, त्याच्यानंतर उत्पादन, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक, त्यानंतर उपयोगिता, अशा अनेक साऱ्या गोष्टी आहेत की त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास कोण करते? अर्थशास्त्र करत असते. आपल्याला माहिती असेल की आज पैसा म्हटलं की संपूर्ण गोष्टी त्या ठिकाणी आल्या, त्यामुळे पैसा म्हणजेच अर्थशास्त्र, लक्षात. आणि पैशासंबंधित ज्या सगळ्या गोष्टी असतील संपूर्ण गोष्टींचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये थोड्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत असतो. ओके, सो आता ह्याचे अर्थशास्त्र आपल्याला माहिती असेल की एकदम प्राचीन आहे, खूप अत्यंत प्राचीन स्वरूपाचं अर्थशास्त्र आहे. आपल्याला तुम्ही ऐकलं असेल की चाणक्य नावाचे एक तज्ज्ञ होते, त्यांनी काय केलं, अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. आणि त्यांनी जेव्हा तो अर्थशास्त्र ग्रंथ लिहिला तो अत्यंत कठीण होता, अत्यंत किचकट होता, बऱ्याचशा लोकांना तो समजत नव्हता आणि अनेक साऱ्या कठीण संकल्पना त्याच्यामध्ये होत्या. मग त्यामुळे बऱ्याचशा लोकांना थोडंसं अर्थशास्त्र बोरिंग वाटत होतं.
म्हणून काय केलं की संपूर्ण लोकांना अर्थशास्त्र समजलं पाहिजे, त्यांना सोपी गेलं पाहिजे, म्हणून काय केलं की अर्थशास्त्राचे दोन पार्ट केले. पहिल्या एका पार्टला किंवा एका प्रकाराला म्हटलं सूक्ष्म अर्थशास्त्र आणि दुसऱ्या प्रकाराला म्हटलेलं आहे स्थूल अर्थशास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्राला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो मायक्रो इकॉनॉमिक्स आणि स्थूलला म्हणतो आपण मॅक्रो इकॉनॉमिक्स. ओके, आणि हे जे दोन्ही शब्द आहेत या दोन्ही शब्दांचा जो उगम आहे हा कुठून झालेला आहे तर ग्रीक ग्रीक भाषेतून या दोन्ही शब्दांचा काय झालेला आहे, उगम झालेला आहे, जे तुमच्या नोट्समध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ते वाचलं वाचलंसुद्धा असेल. ग्रीक भाषा आपण लक्षात ठेवायची, ग्रीक लँग्वेज. ओके, आणि जो आपला कोणता ज्याला म्हणू आपण मायक्रो, एक सेकंद, नोट्समध्ये आपल्या हे आहेच जे आपण समजा भू हां आणि आपण या ठिकाणी जे समजून घेणार आहोत ते आपलं जे ट्वेल्थ क्लासचं जे बोर्डाचं पुस्तक आहे ना त्याच्यामधूनच आपण संपूर्ण या ठिकाणी वन बाय वन सगळ्या कन्सेप्ट या ठिकाणी समजून घेऊ. बरेचशा नोट्स अवेलेबल असतात आपल्याकडे, परंतु ज्या भाषेमध्ये किंवा ज्या पद्धतीनं आपल्या बोर्डाच्या पुस्तकामध्ये आपल्याला संपूर्ण गोष्टी दिलेल्या राहतात तर तेवढ्या बाकीच्या नोट्समध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. सो आपण काय करणार आहोत त्याच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेऊ. सो मायक्रो जे आहे, मायक्रो हा या शब्दांचा उगम कुठून झाला तर मायक्रॉस, आपल्या नोट्समध्ये दिलेलं तुम्ही बघू शकता. आणि मॅक्रो याचा मॅक्रॉस या शब्दापासून त्याचा उगम झालेला आहे. तर डिटेल्समध्ये आपण वाचलं की आपल्या लक्षात येईल, त्यामुळे आपण या ठिकाणी पहा काय म्हटलेलं आहे. प्रस्तावना सुरुवातीला दिलेली आहे आपल्याला की आधुनिक अर्थशास्त्राच्या सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र या मुख्य दोन शाखा आहेत. जे आधुनिक अर्थशास्त्र आहे म्हणजे सध्याचा जो आपण अभ्यास या ठिकाणी करत आहोत, हे जे अर्थशास्त्र आहे ना याच्या मुख्य दोन शाखा आहेत, म्हणजे दोन प्रकार पडतात, सूक्ष्म आणि स्थूल. सूक्ष्म म्हणजे लहान किंवा दशलक्षावा भाग किंवा सॉरी ही संज्ञा मॅक मायक्रॉस या ग्रीक शब्दापासून आली आहे. स्थूल म्हणजे मोठा ही संज्ञा मॅक्रॉस या ग्रीक शब्दापासून आलेली आहे. या शब्दांचा वापर सर्वप्रथम एकोणीसशे तेहतीसमध्ये ओस्लो विद्यापीठातील नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ रॅग्नर फ्रिश यांनी केला. वाक्य महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण आपलं क्वेश्चन याचं याचा आन्सर लिहू आपण जेव्हा आपल्या बोर्डाच्या एक्झाममध्ये, तेव्हा काय करायचं आपण हा जो दोन सेंटेन्स आहे त्याचे वाक्य ते लक्षात ठेवायचे की मॅ मायक्रॉसपासून मॅक मायक्रो हा शब्द तयार झालेला आहे आणि मॅक्रॉसपासून मॅक्रो हा शब्द तयार झालेला आहे. आणि हे दोन्ही शब्दांचा उगम ग्रीक भाषेतील ग्रीक भाषेमधून झालेला आहे. आणि या दोन्ही शब्दांचा सर्वप्रथम वापर कोणी केला तर रॅग्नर फ्रिश. आणि रॅग्नर फ्रिश कोण होते तर ओस्लो विद्यापीठामध्ये नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ ते त्या ठिकाणी होते, म्हणून हे आपण लक्षात ठेवायचं आहे इथं. ओके, नेक्स्ट आपण पुढे बघू.
आता तुमच्या लक्षात आलं असेल की जे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र म्हणजे कशाला म्हणू आपण की जो आपलं संपूर्ण आजच्या तारखेतलं जे अर्थशास्त्र आहे तर ते अर्थशास्त्र आपल्याला समजण्यासाठी सोपं गेलं पाहिजे. जसं आता तुम्ही बारावीमध्ये अर्थशास्त्राचा आपण अभ्यास करत आहोत, आता तुम्ही जर वन बाय वन अभ्यास केला अर्थशास्त्राचा तर आपल्याला ते फार हार्ड नाही वाटत किंवा असं खूप कठीण किंवा खूप बोरिंग अशा पद्धतीचं वाटत नाही. याच्यामागचं कारण काय आहे की आपल्या अर्थशास्त्राचा जो सिलेबस आहे हा संपूर्ण सिलेबस कसा गेलेला आहे लहानांपासून मोठ्यापर्यंत, म्हणजेच सोप्यापासून कठीणांपर्यंत. म्हणजे आधी संपूर्ण सोपे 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 टॉपिक आहेत आणि नंतर शेवटी शेवटी थोडीशी त्याची लेवल वाढत राहील, थोडेसे आपल्याला ते कठीण जाणारे आहेत. ओके, म्हणून काय झालेलं आहे तर एक प्रकारे आपल्याला ते समजण्यासाठी सोपी गेले पाहिजे. याच्यासाठी काय केलं, अर्थशास्त्राचे दोन प्रकार पाडले, सूक्ष्म आणि स्थूल. आता सूक्ष्म आणि परत एक एक्झाम्पल तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल किंवा सूक्ष्म आणि स्थूल याच्यामधला फरक जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर एक एक्झाम्पल बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकत असाल. काय तर जंगल असते, जंगलातील फक्त एका झाडाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि जंगलातील समस्त झाडांचा म्हणजे संपूर्ण झाडांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे काय असते, स्थूल. दुसरं एक एक्झाम्पल आपण घेऊ शकतो की तुम आपला एखादा क्लास असते, समजा तुम्ही एखाद्या क्लासमध्ये आहात आणि त्याच्यात पन्नास विद्यार्थी तुमच्या क्लासमध्ये आहेत, तर त्या पन्नासपैकी फक्त एकाच विद्यार्थ्याचा अभ्यास करणे म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि त्या पन्नासच्या पन्नासही विद्यार्थ्यांचा अभ्यास करणे म्हणजे कोणतं अर्थशास्त्र असते, स्थूल अर्थशास्त्र असते, मायक्रो आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स. ओके, सो आता सुरुवातीला आपण या ठिकाणी समजून घेऊ सूक्ष्म अर्थशास्त्र. <clears throat> मी आधी सांगितल्याप्रमाणे की सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, अत्यंत बारकाईनं अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे काय असते, सूक्ष्म अर्थशास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्र काय करत असते, अत्यंत बारकाईनं अभ्यास करते, म्हणजे अत्यंत एकदम छोट्या छोट्या लहानात लहान घटकांचा अभ्यास करणारं शास्त्र काय असते, सूक्ष्म अर्थशास्त्र या ठिकाणी असते. या ठिकाणी काय दिलेलं आहे आपण पाहू नोट्समध्ये आपल्या. सूक्ष्म म्हणजे वस्तूचा लहान भाग किंवा लहान हिस्सा होय. सूक्ष्म अर्थशास्त्र राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचा लहान भागांशी संबंधित आहे. सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक उपभोक्ता हे वाक्य महत्त्वाचं आहे. त्यानंतर वैयक्तिक उत्पादक पेढी, उत्पादक किंवा पेढी आणि विशिष्ट वस्तूंची किंमत किंवा घटकांची किंमत यासारख्या वैयक्तिक घटकांच्या आर्थिक क्रिया व वर्तनाचा अभ्यास करते. म्हणजेच कशाला म्हणतो आपण की जे सूक्ष्म अर्थशास्त्र आपलं आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते तर हे वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते. जे वैयक्तिक बाबी असतात, वैयक्तिक घटक, वैयक्तिक म्हणजे काय, शंभर विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी त्याला वैयक्तिक म्हणतो आपण. एखाद्या वेळेस बोलताना म्हणतो किंवा तुमचं वैयक्तिक मत सांगा, वैयक्तिक मत सांगा म्हणजे काय, तुमच्या एकट्याचं मत सांगा काय आहे, तर त्याला वैयक्तिक म्हणतो आपण. म्हणून असे जेवढे वैयक्तिक घट घटक असतील, वैयक्तिक कंपनी, वैयक्तिक उत्पादक, वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक ग्राहक याचे संपूर्ण वैयक्तिक वैयक्तिक घटकांचा अभ्यास करणारं शास्त्र हे सूक्ष्म असते. उपभोक्ता म्हणजे काय तर ग्राहक. तुम्ही, मी, आपण सर्व कोणा उपभोक्ते आहोत. उपभोक्ते म्हणजे काय की जे वस्तूंचा उपभोग घेतात, वस्तू वापरतात. जसं सध्या तुम्ही आता मोबाईलवर या ठिकाणी शिकत असाल तर तुम्ही मोबाईलचा वापर करून राहिले, त्याचा एक फायदा घेऊन राहिले, म्हणजेच त्याचा उपभोग तुम्ही घेऊन राहिलेले आहात. ओके, म्हणून आपण काय करतो, वस्तू आणि सेवांचा उपभोग घेतो, त्यामुळे आपण कोणा उपभोक्ता या ठिकाणी असतो. म्हणून वैयक्तिक उपभोक्त्यांचा अभ्यास, त्यानंतर वैयक्तिक उत्पादकांचा, उत्पादक म्हणजे जे लोक वस्तू निर्माण करतात. तर हे सूक्ष्म अर्थशास्त्र सगळ्या म्हणजे आपल्या भारतात जेवढ्या केवढ्या उत्पादक असतील त्यांचा अभ्यास नाही करत, त्यांच्यापैकी कोणातरी एका उत्पादकाचा अभ्यास करते. पेढी म्हणजे व्यवसाय वगैरे एका पेढीचा अभ्यास करते. त्यानंतर विशिष्ट वस्तूंची किंमत, संपूर्ण आता आपल्याला माहित आहेत हजारो लाखो वस्तू आपल्या भारतामध्ये आहेत, तर सगळ्या वस्तूंचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र नाही करेल, तर त्या हजारो लाखो वस्तूंपैकी कोणीतरी एका वस्तूंचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करते. किंवा घटकांच्या किमती यासारख्या वैयक्तिक घटकांच्या आर्थिक क्रिया आणि वर्तनाचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. ओके, म्हणजेच काय, अत्यंत बारकाईने आणि सिंगल सिंगल गोष्टी ज्या असतात, शंभरातली एक वस्तू, त्याचा अभ्यास करण्याचं काम सूक्ष्म अर्थशास्त्र करत असते. त्याच्यानंतर नेक्स्ट अर्थशास्त्राची सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे. आता व्याख्या कशा असतात, अनेक साऱ्या व्याख्या आहेत, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी, वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी वेगवेगळ्या व्याख्या मांडलेल्या आहेत. तर आपण त्याच्यापैकी कोणतीही जी आपल्याला सोपी वाटेल कोणती तरी एक व्याख्या आपण तयार करून ठेवायची आणि एक आपला सर्वसामान्य अर्थ आपण तयार करून ठेवायचा. सर्वसामान्य अर्थ म्हणजे काय, समजा आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राचा जर एक अर्थ सांगायचा असेल तर आपण काय सांगू की अर्थशास्त्राचा अत्यंत बारकाईने अभ्यास करणारं शास्त्र, त्याला आपण काय म्हणतो, सूक्ष्म अर्थशास्त्र असं म्हणतो. किंवा लहानात लहान घटकांचा अभ्यास करणारं शास्त्र सूक्ष्म अर्थशास्त्र असते असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. त्यानंतर डेफिनेशन्समध्ये काय दिलेलं आहे बघा, डेफिनेशन दिलेली आहे पहिली मॉरिस डॉब यांच्या मते. मॉरिस डॉब यांची डेफिनेशन्स काय, तर अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन. अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे काय, तर सूक्ष्म अर्थशास्त्र होय. मॉरिस डॉबने काय सांगितलं, सूक्ष्मदर्शी अध्ययन. सूक्ष्मदर्शी, सूक्ष्मदर्शी म्हणजे काय, अत्यंत बारकाईनं, बरोबर ना. आता तुम्ही दहावीमध्ये असताना, सातवी आठवीमध्ये असताना आपण आपल्याला एक विज्ञान विषय होता, त्याच्यामध्ये आपण काय करत जाऊ की आपली प्रयोगशाळेमध्ये जाऊन वेगवेगळे प्रयोग करत होतो आणि त्या प्रयोगशाळेमध्ये एक सूक्ष्मदर्शी यंत्र असते आणि त्या सूक्ष्मदर्शी यंत्रामध्ये जर एखादा आपण कागद ठेवला किंवा आपला हात ठेवला तर आपल्या हातातल्या अत्यंत बारीक बारीक गोष्टी ते दाखवते. समजा आपल्या हातात जर काही जर सूक्ष्म किटाणू असतील तर ते त्या सूक्ष्मदर्शीच्या सूक्ष्मदर्शी यंत्राच्या माध्यमातून आपल्याला दिसतात, बरोबर ना. म्हणजे अत्यंत बारकाईने ते काय करते, ऑब्झर्वेशन करत असते. तसंच सूक्ष्म अर्थशास्त्र काय करत असते, तर संपूर्ण अर्थशास्त्राचा सूक्ष्मदर्शी अभ्यास करते, म्हणजे अत्यंत बारकाईनं लहानात लहान घटक आणि एका एका घटकांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करते, अशी मॉरिस डॉब यांची व्याख्या या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरी व्याख्या सांगितलेली आहे ए पी लर्नर, थोडीशी मोठी व्याख्या आहे.
पण समजा पॉसिबल झाली तर आपण तयार करायची किंवा एक व्याख्या जरी आपण चांगली तयार करून ठेवली तर काही प्रॉब्लेम नाही. तर काय म्हणते लर्नरचे वाचून घेऊ आपण एका मिनिटात इथं. सूक्ष्म अर्थशास्त्राद्वारे अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेकडे जणू काही सूक्ष्मदर्शकाद्वारे पाहिले जाते. अर्थव्यवस्था अर्थव्यवस्था रूपी शरीरातील लाखो पेशी म्हणजे व्यक्ती आणि कुटुंबीय उपभोक्त्यांच्या रूपाने आणि व्यक्ती आणि उत्पादन संस्था उत्पादकांच्या रूपाने अर्थव्यवस्थेच्या संचालनात कशा प्रकारे भूमिका पार पाडतात हे अभ्यासण्यासाठी सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राकडे जणू काही सूक्ष्मदर्शकातून पाहते. आताच मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं, सूक्ष्मदर्शक यंत्र असते ना, तसंच हे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे. म्हणजे जसं आपलं आपली बॉडी असते, आपल्या बॉडीमध्ये काय असतात, लाखो पेशी असतात आपल्या शरीरामध्ये, ते एका एका पेशींचा अभ्यास म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. बरोबर. म्हणजे हे सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते तर संपूर्ण अर्थव्यवस्थेतल्या अर्थव्यवस्थेमधल्या किंवा अर्थशास्त्रातल्या लहान लहान छोट्या छोट्या घटकांचा अभ्यास करते. थोडीशी मोठी आहे लिहिण्यासाठी, लक्षात राहिली तर आपण ठेवायची, नाही तर पहिली व्याख्या आपण कंटिन्यू या ठिकाणी करायची. ओके, नेक्स्ट आपण या ठिकाणी बघू पुढे काय दिलेलं आहे. तर पुढे दिली आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. व्याप्ती म्हणजे काय की नेमकं त्या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये काय काय ते कोणत्या कोणती गोष्टी असतात त्याला आपण व्याप्ती असं म्हणतो. जसं आता आपल्याला समजा एखाद्याने विचारलं की बाबा तुम्ही बारावी कॉमर्समध्ये शिकता, मग सांगा तुमच्या बारावी कॉमर्सची व्याप्ती काय, तर आपण काय सांगू की आमच्या बारावी कॉमर्समध्ये आम्हाला एकूण सहा सब्जेक्ट आहेत, S P, O C, economics, account, English आणि मराठी. हे सोडून बाकीचे सब्जेक्ट आम्हाला नाहीत. म्हणजे हे झाली व्याप्ती आपली. व्याप्ती म्हणजे की त्याच्यात नेमकं काय काय येत आहे. तर तसंच सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये नेमकं काय काय येते हे आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघू आपण. बघा, पहिले दिलेलं आहे आपल्याला वस्तूंच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत. सुरुवातीला आता आपल्याला काय माहीत पाहिजे, सिद्धांत कशाला म्हणतो आपण. सिद्धांत कायला मूलतत्वे पण असं आपण म्हणतो. जसं आपल्या ओसी विषयामध्ये आहे ना, व्यवस्थापनाची तत्वे, तत्वे म्हणजे सिद्धांत एक प्रकारे. तर सिद्धांत म्हणजे काय असते की ज्या एक प्रकारे काय म्हणू आपण युनिव्हर्सल ट्रूथ, त्रिकालबाधित सत्य असते किंवा हे असं असं आहे याच्यामध्ये सांगितलेलं, पण याच्यामुळे किंमत वाढते, याच्यामुळे मागणी कमी होते, अशा प्रकारे सांगणे त्याला सिद्धांत म्हणतो. तर सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते की वस्तूच्या किमतीसंबंधी जेवढे सिद्धांत असतील त्याचा अभ्यास करत असते. म्हणजेच थोडक्यात काय तर कोणत्याही वस्तूची किंमत नेमकी कशी ठरते त्याचा अभ्यास करणारं शास्त्र सूक्ष्म अर्थशास्त्र या ठिकाणी आहे. म्हणजेच थोडक्यात काय की समजा आता पेन आहे, आपण दुकानात गेलो, पेन घेतला, पाच रुपयाचा पेन आहे, तर त्या पेनाची किंमत पाच रुपयेच का, सहा रुपये का नाही किंवा चार रुपये का नाही, नेमकी पाच रुपयेच का? उत्तर आपल्याला कोण देईन? सूक्ष्म अर्थशास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे सूक्ष्म पद्धतीनं आपण अभ्यास केला की आपल्याला त्याचा आन्सर मिळणार आहे. म्हणजेच कोणत्याही वस्तूच्या किमती नेमक्या ठरतात कशा त्याचा अभ्यास करणारं शास्त्र हे कोणतं असते, सूक्ष्म अर्थशास्त्र असते. आणि प्रामुख्याने हा जर अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा असेल तर आपल्याला मागणी आणि पुरवठा ह्या दोन गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. ओके, आणि म्हणून मागणी कशी असते, पुरवठा कशी असते, मागणीचे सिद्धांत कोणते, पुरवठ्याचे सिद्धांत कोणते, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आपण त्या ठिकाणी शिकणार आहोत one by one. Okay, next आहे दुसरं, उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत. उत्पादनाचे घटक, चार घटक आहेत, आपल्याला माहिती पाहिजे कोणते कोणते, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती पण असतील कोणते कोणते घटक आहेत. भूमी, एक सेकंद, भूमी, त्याच्यानंतर श्रम, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक हे चार घटक आहेत. ओके, सर्वांना माहिती असतीलच. याचे अनुक्रमे मोबदले असतात. भूमी जर आपण भूमी वापरली तर आपल्याला फुकट मिळत नाही, काही ना काही पैसा द्यायला लागते, तर त्या पैशाला म्हणतो आपण खंड. श्रम जर वापरू तर श्रमही आपल्याला फ्रीमध्ये मिळत नाहीत, श्रमासाठी आपल्याला काय द्यावे लागते? वेतन. भांडवल जर वापरू आपण तर आपल्याला त्याच्यावर काय द्यावं लागते? व्याज. आणि संयोजक जो असते तो काय प्राप्त करत असते? नफा. हे त्यांचे अनुक्रमे आहेत. तर काय करते हे सूक्ष्म अर्थशास्त्र, नेमकं भूमीला किती खंड द्यायचा, नेमकं श्रम जर आपण विकत घेतले एखाद्याकडून तर त्याला किती वेतन द्यायचं, भांडवल जर वापरलं तर आपण त्याच्यावर किती व्याज द्यायचं, याचं उत्तर सांगण्याचं काम कोण करत असते? सूक्ष्म अर्थशास्त्र. म्हणजे भूमीचा खंड कसा ठरतो सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला सांगेल. श्रमाचं वेतन कसं ठरते वेत सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला सांगणार आहे. त्यानंतर भांडवलाचं व्याज कसं ठरणार तर हे आपल्याला कोण सांगणार आहे? सूक्ष्म अर्थशास्त्र या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतर आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. नेक्स्ट पुढे सांगितलं आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. याच्यामध्ये काय काय आहे? उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, उपभोग क्षेत्रातील कार्यक्षमता आणि एकूण आर्थिक कार्यक्षमता. म्हणजेच उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता म्हणजे काय की नेमकं उप उत्पादन क्षेत्र कशा प्रकारे काम करते, उपभोग क्षेत्र नेमकं कशा प्रकारे काम करते, कोणत्या कोणत्या क्षमता आहेत, ह्या डिटेल्समध्ये आपल्याला आहेत या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. आता आपण हे डिटेल्स या ठिकाणी वाचणार नाही, तुमच्या बऱ्यापैकी ते लक्षात आलं असेल असं मी या ठिकाणी गृहीत धरतो. तुम्ही नंतर वाचल्यानंतर तुमच्या त्या संपूर्ण गोष्टी लक्षात येतील. त्यानंतर पुढे आपण या ठिकाणी पाहू थोडक्यात सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये पाहू आणि महत्त्व महत्त्व आपण उद्याच्या क्लासमध्ये या ठिकाणी समजून घेऊ. सध्या फक्त आपण काय करू तर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी पाहायची आहेत. ओके, पा एक सेकंद, काय कशा प्रकारे वैशिष्ट्य म्हणजे काय की विशेष, नेमकं सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये काय विशेष आहे आपल्याला पाहायचं आहे. नंबर एक, वैयक्तिक घटकांचा अभ्यास. काय करते सूक्ष्म अर्थशास्त्र? कोणते घटक? वैयक्तिक घटक. वैयक्तिक घटक कशाला म्हणतो आपण की पर्सनल, म्हणजे समजा शंभर आहे, शंभरातील एक, त्याला वैयक्तिक म्हणतो आपण. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आज जसं आता आपल्या भारत देशामध्ये एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, एकशे चाळीस कोटी लोकांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र नाही करत, एकशे चाळीस कोटी लोकांपैकी कोण्यातरी एका व्यक्तीचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करत असते. करोडो आपल्या देशामध्ये कंपन्या आहेत, व्यवसाय आहेत, तर त्या करोडो व्यवसायांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र नाही करत, तर त्या करोडोपैकी कोण्यातरी एका व्यवसायाचा अभ्यास सूक्ष्म, त्याला वैयक्तिक म्हणतो आपण. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्र कसं आहे तर वैयक्तिक घटकांचा अभ्यास करणारं शास्त्र आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे सूक्ष्म अर्थशास्त्र विशिष्ट उद्योग, विशिष्ट कुटुंब संस्था, वैयक्तिक किमती यासारख्या लहान आर्थिक घटकांचा वर्तनाचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. विशिष्ट उद्योग, विशिष्ट कुटुंब संस्था, विशिष्ट उत्पाद, विशिष्ट विशिष्ट घटकांचे, म्हणजे समजा आता उदाहरणार्थ आपली एखादी आपलं एखादं कॉलेज असेल, आपल्या कॉलेजमध्ये दोन हजार विद्यार्थी आहेत, आपल्याला त्यांचा सूक्ष्म अभ्यास करायचा आहे, तर आपण दोन हजारापैकी कोण्या कोणता तरी एक विद्यार्थी निवडू, परंतु तो निवडताना कसा निवडू आपण? विशिष्ट. विशिष्ट म्हणजे काय, एखादा एखादा एकदम काय म्हणू डल असेल किंवा अजिबात त्याला इंटरेस्ट नसेल असा नाही निवडू आपण, जो सर्वांना काय करणार आहे सूट करेल, तर त्याला विशिष्ट म्हणतो आपण. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते तर विशिष्ट उद्योगांचा, विशिष्ट ग्राहकांचा, विशिष्ट उत्पादकांचा, विशिष्ट पुरवठादारांचा, विशिष्ट गुंतवणूकदारांचा अभ्यास करत असते, त्याला वैयक्तिक घटक असं आपण म्हणतो. नंबर दोन, सेकंड नंबर आहे किंमत सिद्धांत. मगाशीच मी सांगितलं की जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे हे कशाचा अभ्यास करते? किंमत सिद्धांताचा. किंमत सिद्धांत म्हणजे काय, कोणत्याही वस्तूच्या किमती नेमक्या ठरतात कशा, कशा प्रकारे निश्चित होत असतात, त्याचा अभ्यास करणारं शास्त्र काय असते? सूक्ष्म अर्थशास्त्र आहे. पेनाचं एक्झाम्पल सांगितलं की पेनाची किंमत आहे पाच रुपये, तर पाचच का, सहा का नाही, याचं उत्तर सूक्ष्म अर्थशास्त्र देते. म्हणजे किंमत ठरवण्यासाठी जे जे सिद्धांत असतील त्या सगळ्यांचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र या ठिकाणी करते. नंतर आहे नेक्स्ट आंशिक समतोल. आंशिक समतोल कशाला म्हणतो आपण? तर दोन घटकांमधील संतुलन म्हणजे दोन घटकांमधील सं संतुलन म्हणजे समतोल होय. ओके, म्हणजे दोन घट दोन घटक सेम राहिले पाहिजे. जसं आता पुढे टॉपिक शिकणारच आपण की पुरवठा आणि मागणी ज्या किमतीला सारखी असते ती किंमत निश्चित करत असतो आपण, जेव्हा ते सिद्धांत पाहू तेव्हा लक्षात येईल तेव्हा, तर ते समतोल म्हणतो, म्हणजे सारखे सारखे दोन गोष्टी. तर दोन घटकांमधील संतुलन म्हणजे सम संतुलन होय. सूक्ष्मलक्ष्य अर्थशास्त्रीय विश्लेषण म्हणजे आंशिक समतोलनाचे विश्लेषण. आंशिक समतोलनामध्ये एक उपभोक्ता, एक उत्पादन संस्था, विशिष्ट उद्योग इत्यादी वैयक्तिक आर्थिक घटकांच्या समतोलनाचे विश्लेषण केले जाते. आंशिक समतोल विश्लेषण पद्धतीत वैयक्तिक घटकाला इतर आर्थिक घटकांपासून बाजूला काढून त्याच्या समतोलाचा स्वतंत्रपणे अभ्यास या ठिकाणी केला जात असतो. बरोबर ना? म्हणजेच काय असते की समजा आपण एका व्यक्तीचा जर अभ्यास केला तर तो अभ्यास आपण काय करतो, संपूर्ण समाजाला किंवा संपूर्ण तो जो ग्रुप असेल त्या ग्रुपला अप्लाय करत असतो, म्हणजे समतोल साधला जात असतो. त्याला आपण एक प्रकारे आंशिक आपल्या भाषेमध्ये असं म्हणतो आपण की समजा आता उदाहरणार्थ आपल्याला काय करायचं आहे, एखादा समुद्र आहे, त्या समुद्राच्या समुद्राच्या पाण्याची चव पाहायची आपल्याला, नेमकं ते समुद्रातलं पाणी कसं आहे, तर आपण संपूर्ण समुद्रात फिरू काय ते पाणीचं त्या पाण्याची टेस्ट घेण्यासाठी नाही. आपण काय करू, एखाद्या ठिकाणी एखादा थोडासा पाण्याचा एखादा ग्लास घेऊ किंवा एक दोन एक दोन थेंब पाण्यातले घेऊ आणि आपण टेस्ट करू आणि असं सांगू की हा समुद्र पूर्ण खाऱ्या पाण्याचा आहे किंवा संपूर्ण समुद्रामध्ये खारट पाणी आहे असं आपण सांगू. असं नाही आपण किंवा इथे टेस्ट करू, तिथे टेस्ट करू, तिथे टेस्ट करू, नाही. म्हणजे संपूर्ण समुद्राची चव न घेता <clears throat> त्या समुद्राचा छोटासा अंश घेऊ आपण आणि त्या अंशावर आपण काय करणार आहोत, संपूर्ण लॉजिक काय करणार, त्या समुद्रावर आपण अप्लाय करू. त्याला म्हणतो आपण आंशिक समतोल. समजा एकशे चाळीस कोटी लोकांचा अभ्यास करायचा आहे आपल्याला, ते एका एकाचा अभ्यास थोडी करू आपण, एकशे चाळीस कोटी लोकांचा अभ्यास नाही करू, कोणत्या तरी एक दोन व्यक्तींचा अभ्यास करू आणि सांगू की बा एकशे चाळीस कोटी लोक काय करतात, अशा अशा प्रकारे बिहेव करतात किंवा असं असं करतात, त्याला म्हणतो आपण आंशिक समतोल. ठीक आहे, नेक्स्ट फोर नंबर काय आहे आपण या ठिकाणी बघू. विशिष्ट गृहीतकांवर आधारित, हे महत्त्वाचं आहे. जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे ना, हे कसं असते, विशिष्ट गृहीतकांवर आधारित आहे. म्हणजेच काय की आपण जेव्हा आता पुढे चालून आपल्याला वेगवेगळे सिद्धांत पाहायचे आहेत, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत, पुरवठ्याचा सिद्धांत, मागणीचा सिद्धांत, ते जे संपूर्ण सिद्धांत आहेत हे सगळे सिद्धांत गृहीतकांवर आधारित आहे. म्हणजेच जर समजा जसं एक गृहीतक मी सांगतो की विद्यार्थ्यांनी जर अभ्यास केला तर ते पास होतील. आपण गृहीत धरलं, काय गृहीत धरलं, अभ्यास केला तर, बरोबर ना. म्हणजेच काय, अभ्यास जर केला नाही तर ते पास होणार नाही, म्हणजे अभ्यास केला तर, हे असं गृहीत धरलं आपण. तसंच या अर्थशास्त्रामध्ये काय असते तर जेवढे केवढे सिद्धांत आहेत ते संपूर्ण गृहीतकांवर आधारित आहे. म्हणजे असं झालं तर तसं होईल अशा प्रकारे संपूर्ण गृहीतक परिस्थिती त्या ठिकाणी असते. आता हे गृहीतक कसे असतात तर जेव्हा आपण सिद्धांत समजून घेऊ एक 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 तेव्हा तुमच्या ते संपूर्ण लक्षात येईल. नंतर नेक्स्ट आहे पाच नंबर, विभाजन पद्धती. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये काय असते, विभाजन पद्धतीचा वापर या ठिकाणी केला जात असतो. म्हणजेच काय होत असते पहा, सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेचे लहानात लहान वैयक्तिक घटकांमध्ये विभाजन केले जाते आणि नंतर प्रत्येक घटकाचा स्वतंत्रपणे तपशीलवार अभ्यास केला जातो. म्हणजे सूक्ष्म लक्ष विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. राष्ट्रीय उत्पन्नामधील वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास, समग्र मागणीमधील वैयक्तिक मागणीचा अभ्यास इत्यादी. ओके, काय करते सूक्ष्म अर्थशास्त्र तर विभाजन पद्धती वापरते. आपल्याला पहिलंच पाहिलं की सूक्ष्म अर्थशास्त्र हे कसं आहे तर अत्यंत बारकाईने अभ्यास करणारं शास्त्र आहे. परत पेनावर येऊ आपण. पेनाचं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं की समजा जर आपल्याला पाहायचं असेल की एखाद्या पेनाची किंमत कशी ठरली पाच रुपये, तर आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल की तो जो पेन आहे त्या पेनाची विभागणी करावी लागेल. म्हणजेच काय, या पेनाचे आता सगळा पेन एकाच प्रकारे नसते, पेनाचे वेगवेगळे पार्ट आहेत. तर आपण काय करू, समजा त्या पेनासाठी जर की प्लास्टिक वापरलं असेल त्याची किंमत किती आहे, त्यानंतर त्याला कलर लागला असेल तर त्या कलरची किंमत किती, त्यानंतर त्याच्यामध्ये एक पॉईंट असते त्या पॉईंटची किंमत किती, असे एक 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 काय करणार आपण चेक करू, म्हणजे विभाजन करू त्या पेनाचं आणि मग सांगू की बा असे पाच रुपये ठरले. म्हणजे विभाजन म्हणजे या ठिकाणी काय केलं जात असते, विभाजन पद्धतीचा वापर केला जात असतो. नेक्स्ट आहे नंबर सहा, सीमांत तत्वांचा वापर. सीमांत संकल्पना ही सूक्ष्म आर्थिक विश्लेषणाचा मुख्य साधन आहे. सीमांत परिमाण म्हणजे एका वाढीव नगामुळे एकूण परिमाणात होणारा बदल होय. सीमांत तत्वांचा वापर सूक्ष्म बदलांचा परिणाम उत्पादन उपभोक्त्यांचे आर्थिक निर्णय घेताना केला जातो. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सीमांत तत्व वापरलं जात असते. सीमांत म्हणजे काय, कशाला म्हणतो आपण की एका अतिरिक्त नगामुळे मुळे होणारी वाढ. उदाहरणार्थ तुमच्या क्लासमध्ये चाळीस विद्यार्थी आहेत. आता चाळीस विद्यार्थी जेव्हा आपल्या क्लासमध्ये आहेत तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना, एक मिनटं, सर्व विद्यार्थ्यांना किंवा संपूर्ण विद्यार्थ्यांचे आपण काय केले, मार्क्स मोजले टोटल किती आहेत. तर ते उदाहरणार्थ समजण्यासाठी घेऊ आपण पाचशे मार्क्स होते. आता एकेचाळीसावा विद्यार्थी आला आणि नंतर आपण मार्क्स मोजले तर ते भरले पाचशे पंचेचाळीस, म्हणजे आपले मार्क्स बदलले. कशामुळे बदलले, एकेचाळीसाव्या विद्यार्थ्यामुळे. तर या ठिकाणी सूक्ष्म अर्थशास्त्र काय करणार आहे, हा जो एकेचाळीस नंबरचा विद्यार्थी याचा अभ्यास करेल. म्हणजे या ठिकाणी काय होत असतं, सीमांत तत्वांचा वापर केला जात असतो.
नेक्स्ट, बाजार रचनेचे विश्लेषण म्हणजे संपूर्ण बाजाराची रचना या ठिकाणी अभ्यासली जात असते, ज्याच्यामध्ये आता आपण वन बाय वन समजून घेणार आहोत. सूक्ष्म अर्थशास्त्र, पूर्ण स्पर्धा, मक्तेदारीयुक्त स्पर्धा या संपूर्ण बाजार रचनेचं विश्लेषण सूक्ष्म अर्थशास्त्र करत असते. आणि नंबर आठ आहे शेवटचं मर्यादित व्याप्ती. मर्यादित व्याप्ती म्हणजे काय की सूक्ष्म अर्थशास्त्र लिमिटेड आहे. आताच पहिला आपण एकशे चाळीस कोटी लोकांचा ते अभ्यास नाही करत, तर एकशे चाळीसपैकी कोण्यातरी एका व्यक्तीचा अभ्यास करणारं शास्त्र हे काय असते, सूक्ष्म अर्थशास्त्र या ठिकाणी असते. म्हणजेच त्याची जे काय म्हणू आपण व्याप्ती आहे हे कशी आहे, मर्यादित स्वरूपाची आहे. एक असते एक असते लिमिटेड आणि एक असते अनलिमिटेड. ओके, सो जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे याची कशी आहे तर लिमिटेड स्वरूपाची व्याप्ती आहे, म्हणजेच मर्यादित स्वरूपाची व्याप्ती आहे. कारण की अनेकांचा अभ्यास नाही करत, अनेकापैकी एकाचा अभ्यास करते, त्याच्यामुळे तिथे साहजिकच व्याप्ती कशी आहे अत्यंत सूक्ष्म लहान स्वरूपाची आहे, म्हणजेच मर्यादित स्वरूपाची व्याप्ती आहे. असे त्याचे वैशिष्ट्य आहेत. त्यानंतर हे जे महत्त्व आहे हे आपण पुढच्या क्लासमध्ये या ठिकाणी समजून घेऊ. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली संपूर्ण गोष्टी तुमच्या बऱ्यापैकी लक्षात आल्या असतील, हंड्रेड पर्सेंट तर मी म्हणत नाही, परंतु बऱ्यापैकी लक्षात आले असतील असं मी या ठिकाणी गृहीत धरतो. आणि स तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर हा संपूर्ण तुम्ही काय करा, या व्हिडिओची जी लिंक आहे हे संपूर्ण तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण थोडीशी हेल्प होईल या माध्यमातून. आणि आपण दररोज आता वन बाय वन एक एक विषय, एक एक सब्जेक्ट लाईव्ह यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, किंवा जेव्हा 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 मी ऑनलाईन लाईव्ह या ठिकाणी क्लास घेईल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते लाईव्ह पद्धतीनं काय करसाल, जॉईन करसाल. ओके, सो भेटू आपण आता पुढच्या आपल्या क्लासमध्ये. तोपर्यंत thank you so much.